सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 16 एप्रिल 2025 बुधवार रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. बघा, हिंदू मराठी नवीन वर्षातील ही पहिली वहिली संकष्ट चतुर्थी आहे. सोन्यासारखा दिवस आहे. आपल्या गणपती बाप्पाची जेवढी सेवा होईल ना तेवढी आपण सर्वांनी उद्या करायची आहे. आईने तर प्रत्येक आईने उद्या गौरीपुत्र श्री गणेशाची विशेष सेवा करायची आहे. लेकरा बाळांच्या आयुष्यात जे काही संकट असेल, विघ्न असेल, दोष असतील, काही अडीअडचणी असेल, संपूर्णपणे नष्ट होईल. अभ्यासात लक्ष लागेल मुलांचं, नोकरीविषयी काही चिंता असेल सर्व चिंता मिटून जाईल. मुलं मोठी झालेली असतील, मुलगा असो किंवा मुलगी, लग्नकार्यातही अडथळे येत असतील संपूर्ण नष्ट होईल. जे काही कुंडलीत वगैरे दोष असतील ते सुद्धा दोष दूर होतील. असा हा उद्याचा दिवस आहे, सोन्यासारखा दिवस आहे. सर्वांनी मिळून आपल्या गणरायाची सेवा करायची आहे. तर उद्या जर असं सगळ्यांनी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात थोड्याशा एक 4-5 दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. सर्वांनी हा उपाय नक्की करा. दुर्वा तोडायला कुठलंही बंधन नाही, नियम नाही. जरी संकष्ट चतुर्थीला आपण दुर्वा तोडल्या ताज्या हिरव्या गार तरीही चालणार आहे. आपण जसं एकादशीला तुळस तोडत नाही तसं संकष्ट चतुर्थीला काहीही नियम नाही, आपण दुर्वा तोडू शकतो आपल्या गणपती बाप्पाच्या सेवेसाठी. तर छान हिरव्या गार दुर्वा घ्यायच्या आहे. आधीच आणून ठेवल्या असतील तर अतिशय उत्तम, नाहीतर 4-5 दुर्वा प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात हा उपाय वेगवेगळा करायचा आहे. आईनी दुर्वा टाकल्या आणि तेच पाणी मुलांना वापरलं आंघोळीला, असं करू नका. थोडं पाण्याचे प्रॉब्लेम असतील थोडं थोडं पाणी घ्या आंघोळीला, पण प्रत्येकाने आंघोळीचा हा उपाय वेगवेगळा करायचा आहे. प्रत्येकाचे ग्रहमान हे वेगवेगळे असतात, म्हणून लहान लेकरू जरी असेल त्याच्या आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला वेगळ्याच दुर्वा टाकायच्या आहे. लहान लेकरांना आंघोळ करताना दुर्वा थोड्याशा पाण्याने धुवून घ्या आणि मग आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहे. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतील, काही ग्रहदोष असतील संपूर्णपणे नष्ट होईल. पहिली चतुर्थी आहे, मराठी नवीन वर्षातील ही पहिली चतुर्थी आहे. आंघोळीच्या पाण्याचा हा उपाय नक्की करा. महिलांनो आठवणीने करा, लेकरा बाळांना सुद्धा हा उपाय करा. पतिदेवांना काही अडीअडचणी असतील आंघोळीचा हा उपाय करून तर बघा, गणपती बाप्पाची भरभरून कृपा होईल आपल्यावर. तर उद्या आंघोळीनंतर घरदार अगदी छान स्वच्छ करून टाका. उंबरठ्यावर झालं महिलांनो, वेळ असेल तुम्हाला तर हळदीचं लेपन करा, नसल वेळ थोडासा फडका मारून घ्या. उंबरठ्याला हळदी कुंकू वाहून माता लक्ष्मीचं स्मरण करून हळदी कुंकू वाहून उंबरठ्याला हात लावून प्रार्थना करायची आहे. हे माता लक्ष्मी, तुझा अखंड वास आमच्या घरात राहू दे, गणपती बाप्पाची कृपा अखंड राहू दे, असं बोलून आपल्या उंबरठ्याला हात लावून उद्या पूजा जरूर करा. नाही दोन्ही वेळेला दिवा लावता आला उंबरठ्याबाहेर, किमान संध्याकाळी जरी लावला ना थोड्या वेळ, लहान लेकरं असतात तर एक वेळा लावला तुम्ही तरीही चालेल. उद्या संकष्ट चतुर्थीचा दिवस आहे. आपल्या घरात गणपती बाप्पाची मूर्ती, प्रत्येकाच्या देवघरात गणपती बाप्पाची मूर्ती असतेच. गाईचं दूध असे येत असेल तुमच्याकडं, तापवण्याच्या आधी थोडंसं वाटीत काढून ठेवायचं आहे आणि ओम गण गणपती नमः आधी स्वच्छ पाण्याने, नंतर कच्च्या दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने किंवा पंचामृत तयार केलेलं असेल, छान असा बाप्पाला अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः. उद्या दिवस रात्र गणपती बाप्पाचं अखंड नामस्मरण करा. अथर्व शीर्ष पठण असेल तुमचं तर अथर्व शीर्ष बोलत बोलत बाप्पाला अभिषेक घातला तरीही चालेल किंवा ओम गण गणपती नमः बाप्पाचा मंत्र जपा 21 वेळा, 11 वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा बाप्पाला अभिषेक घालायचा असेल अभिषेक घाला. नंतर स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची आहे. देवघर स्वच्छ करून घ्या. लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरून बाप्पाची मूर्ती स्थापन करायची आहे. दुर्वांची रास करता आली तुम्हाला तर दुर्वांची रास करा. एवढ्या दुर्वा नसतील तुमच्याकडं, किमान थोड्याशा अक्षता ठेवा आणि त्यावर बाप्पांना विराजमान करायचं आहे. बाप्पाला 21 दुर्वांची जुडी स्वतःच्या हाताने बनवा. मुलांना पण शिकवून द्या दुर्वा कशा बनवायच्या. प्रत्येकाने 4 लोक असतील, 5 लोक, बाप्पाला प्रत्येकाने उद्या 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. तर महिलांनो, आपण दुर्वांची जुडी घेतो आणि अशीच अर्पण करून देतो, तर तसं करू नका. आधी गणपती बाप्पाचं नामस्मरण करायचं, उजव्या हातात ती दुर्वांची जुडी घ्यायची, 21 वेळा तरी ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः मंत्र जपत जा. दुर्वांची जुडी अशीच अर्पण करू नका. दुर्वा गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे, शांत करतात, प्रसन्न करतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करत असतात दुर्वा. तर प्रत्येक संकष्ट चतुर्थीला दुर्वा हातात घ्यायच्या, तुमची इच्छा बोलायची आहे. कुठलीही इच्छा असू दे तुमची, कितीही कठीण काळ असू द्या, विघ्न असू द्या, संकट असू द्या तुमच्याकडं, तर काय करायचं आहे, उद्या दुर्वांची जुडी हातात घ्यायची, त्या दुर्वांच्या जुडीला हळदी कुंकू अर्पण करायचं, स्वतःच्या कपाळी लावायचं, आधी बाप्पाला अर्पण करा आणि मग दुर्वांची जुडी तुम्ही बाप्पाला देठ बाप्पाकडे येतील अशा पद्धतीने गणपती बाप्पाच्या चरणी दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. शोधा, एखादं लाल जास्वंद मिळालं तर अतिशय उत्तम. एक जास्वंदाचं फूल बाप्पाला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर उद्या गणपती बाप्पा समोर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. महिलांनो, पहिली संकष्ट चतुर्थी आहे, कणकेचा दिवा बनवा किंवा मातीची पंती असेल चार मुखी दिवा आपल्याला उद्या आपल्या देवघरात लावायचा आहे गणपती बाप्पा समोर. कणकेचा दिवा बनवत असाल तर कणिक भिजवताना थोडीशी चिमूटभर हळद टाकून घ्या. चांगला गोळा तयार करा कणकेचा आणि त्याला चार मुखी दिवा बनवायचा आहे. नाही बनवता आला, एक चारमुखी पंती बघा कुंभार दादांकडं तुम्हाला मिळून जाईल. एक पंती घ्यायची आहे, त्यात चार वाती टाकायच्या आहे, दुहेरी वाती, चार वाती तयार करायच्या आहे दुहेरी, त्या वाती टाकायच्या आहे. तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे दिव्यात, एक कापूरवडी टाका, 2 लवंगा टाका आणि एक वेलची टाकायची आहे, हिरवी वेलची चांगली बघून घ्या. या सर्व वस्तू दिव्यात टाकायच्या आहे. दिव्याखाली थोडं आसन द्या, अक्षतांचं द्या किंवा फुलांचं द्या, एखाद्या ताटलीत तो दिवा ठेवा. दिव्याची हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. गणपती बाप्पाचं नामस्मरण करा, मंत्र जपा, ओम गण गणपते नमः. तुम्ही कशासाठी बाप्पासमोर दिवा लावत आहात? मुलांसाठी, पतीसाठी, स्वतःसाठी, घरादारासाठी, अजून कोणासाठी? म्हणजे तुम्ही तुमची इच्छा बोलून तो दिवा चारही दिशांनी तुमच्या घरादाराचं, लेकराबाळांचं रक्षण होईल असा रक्षण कवच दिवा तुम्हाला गणपती बाप्पा समोर लावायचा आहे. बघा, भरभरून बाप्पांची कृपा होईल असा हा रक्षण कवच दिवा आहे. गणपती समोर उद्या चौमुखी दिवा महिलांनो आवर्जून लावायचा आहे. दिव्यात थोडंसं तेल जास्त टाकून ठेवा, म्हणजे जरासा जास्त वेळ जळेल. आता बऱ्याच महिला ऑफिसला गेलेल्या असतील, मग सकाळीच दिवा लावायचा का संध्याकाळी लावायचा का नाही? तर तुम्ही हा उपाय, ही सेवा गणपती बाप्पा समोर दिवा तुम्ही सकाळी पण लावू शकता आणि संध्याकाळी सुद्धा लावू शकता. ज्या महिला घरी आहेत तर त्यांनी सकाळी लावायचा आहे हा दिवा. ज्या महिला ऑफिसवरून वगैरे जरासं उशिरा येतील, बाहेर गेलेले असतील काही महिला काही कामानिमित्त, मग त्यांनी संध्याकाळी जरी दिवा लावला तरीही चालेल. उद्या संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय रात्री 9:51 आहे. आपण बरेच जण गणपती बाप्पांचा संकष्ट चतुर्थीचा उपवास करत असतो. तर बघा, बरेच लोक सांगतात की संकष्ट चतुर्थीचा उपवास आज पकडला तर उद्या सोडायचा, असं नाही. गणपती बाप्पा आहे, गणपती बाप्पाला भूक कधीच अनावर होत नसल्याने भक्तगण उपाशी पोटी झोपावेत हे त्यांना कदापि पण आवडणार नाही. म्हणून गणपती बाप्पांचा उपवास संकष्ट चतुर्थी असू दे, अंगारक चतुर्थी असू दे, चंद्र दर्शन करायचं, चंद्राकडं पाहायचं, चंद्राला अर्घ देता आलं तुम्हाला, पाण्यात दूध टाका आणि अर्घ द्यायचा आहे. तुमचा चंद्र, कुंडलीतील चंद्रसुद्धा मजबूत होईल. चंद्राचं दर्शन घ्यायचं, गणपती बाप्पाची आरती करून चंद्राला ओवाळत असाल तुम्ही तर ओवाळून घ्यायचं किंवा नमस्कार करून घ्या मनातील इच्छा बोलून आणि लगेच तुम्ही उपवास सोडायचा आहे. बाप्पाला अजिबात आवडत नाही त्यांचे लेकरं उपाशी पोटी झोपलेले, बाप्पाला भूक अनावर होत नाही. म्हणून चंद्रदर्शन झालं संकष्ट चतुर्थीचं की लगेच तुम्ही उपवास सोडला तरीही चालतो. उद्या संकष्ट चतुर्थी आहे. महिलांनो, काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य गणपती बाप्पाला जरूर दाखवायचा आहे. तुम्ही उकडीचे मोदक बनवा किंवा तळणीचे बनवा, कुठलेही मोदक बनवा. आता काही वेळ नसेल तुम्हाला कामानिमित्त तर गूळ किसून घ्या. गुळाचे 21 मोदक किंवा 11 मोदक जरूर बनवून बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. जसा आपण तुळशीपत्र ठेवून भगवान श्री विष्णूंना नैवेद्य दाखवतो तशाच पद्धतीने गणपती बाप्पाला कधी पण नैवेद्य दाखवताना त्या मोदकांवर, लाडूवर, गुळावर, खोबऱ्यावर त्यावर थोड्याशा दुर्वा ठेवत जा आणि मग गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवत जा. बाप्पा लगेच प्रसन्न होतात आणि तुमचा नैवेद्य प्रसाद लगेच कबूल करतात. नंतर तो प्रसाद लहान लेकरं असतील तुमच्या घरात किंवा आजूबाजू लेकरं असतील, तुम्ही मंदिरात नैवेद्य दाखवत असाल तर तिथं थोड्याशा लोकांना तो प्रसाद म्हणून वाटायचा आहे. थोडा घरी घेऊन या आणि उपवास सोडताना तुम्ही तो प्रसाद खाल्ला तरीही चालेल. त्याचबरोबर उद्या दिवसभरात सकाळी किंवा संध्याकाळी सहकुटुंब सहपरिवार मिळून आपल्याला गणपती बाप्पांचं अथर्व शीर्षाची सेवा करायची आहे. किमान 11 वेळा तरी अथर्व शीर्ष फलश्रुतीसह आपल्याला पठण करायचं आहे. सहकुटुंब सहपरिवार मिळून बाप्पाची सेवा करा. लहान लेकरं असतील, तोडक्या मोडक्या शब्दात का होईना लेकरांना अथर्व शीर्ष बोलायला सांगा, संकटनाशन गणपती स्तोत्र बोलायला सांगा. बघा, तोडकं मोडकं का होईना लवकरात लवकर मुलांचं पाठांतर होऊन जाईल. गणपती बाप्पांची ही सेवा खूप प्रिय आहे बाप्पाला. उद्या अथर्व शीर्षाचं पठण जरूर करा. नाही जमलं एवढा 11 वेळा, किमान सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळा तरी फलश्रुतीसह अथर्व शीर्षाचं पठण जरूर करा. महिला महिला करत असतील, पुरुष दादा करत असतील, जर असं मोठ्या आवाजात करा. आपल्या सर्व घरातील सर्व भिंतींना आपल्या गणपती बाप्पाची स्तुती, गणपती बाप्पाचं आवडतं अथर्व शीर्ष भिंतींना सुद्धा ऐकलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने थोडं का होईना मोठ्या स्वरात बोलायचं आहे. त्याचबरोबर उद्या गणपती बाप्पाची आरतीसुद्धा करायची आहे. दोन्ही वेळेला झालं, दोन्ही वेळेला करा. नाही जमलं संध्याकाळी सहकुटुंब सहपरिवार तरी बाप्पाची कापूर आरती करायची आहे. कापूर आरती झाली की लगेच महिलांनो छोटंसं खोबऱ्याचं तुकडं घ्यायचं आहे, सुक्या खोबऱ्याचं तुकडं घ्यायचं आहे आणि त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर तुम्हाला भीमसेन कापूर असेल किंवा साधा कापूर असेल, थोडा थोडा कापूर जाळत जाळत त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर संपूर्ण घरात कापूर दाखवायचा आहे, म्हणजे तो धूप फिरवायचा आहे. जसा आपण कापूर धूप करतो, कापूर होम करतो, त्याचं फळ आपल्याला प्राप्त होतो. जी व्यक्ती, जी महिला असेल, पुरुष दादा असेल, खोबऱ्यावर कापूर जाळते संकष्ट चतुर्थीला, त्यांच्या घरातून, त्या वास्तूतून संपूर्ण नकारात्मकता, जे काही वास्तुदोष असेल, काही वेळा कोणी येऊन गेलं की नजर बाधा होते, लेकरा बाळांचं मग अभ्यासात लक्ष लागत नाही, चिडचिड होते, घरात काही ना काही नकारात्मक गोष्टी घडायला लागतात. मग संकष्ट चतुर्थीला थोडासा एखादी वाटी घ्यायची असेल छोटीशी का तुम्हाला कापूर जाळायला खोबऱ्याची तुम्ही घेऊ शकता. आता प्रत्येकाला एवढं खोबरं परवडत नसेल, छोटीशी खोबऱ्याचा तुकडा जरी घेतला आणि त्यावर जरी तुम्ही कापूर जाळला तरीही चालेल. संपूर्ण घरात कान्या कोपऱ्यात हा कापूर धूप फिरवायचा आणि नंतर तो कापराचं भांडं आपल्या मुख्य उंबरठ्यावर ठेवून द्यायचा आहे. जसा जसा तो धूर तुमच्या घरात पसरेल तशी तशी तुमच्या घरातील वास्तू पवित्र व्हायला लागेल, शुद्ध व्हायला लागेल. गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्या घरात राहील. उद्या सर्वांनी आपण गणपती मंदिरात जायचं आहे. तुमच्या घराजवळ जे गणपती मंदिर असेल किंवा तुम्ही तीर्थक्षेत्री जात असाल गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला तर नक्की जा. घराजवळ जरी गेला मंदिरात, सगळीकडं बाप्पा आहेच. फक्त तुम्ही हाक तर मारून बघा बाप्पाला, बाप्पा क्षणात आपली मदत जरूर करतात. आणि संकष्ट चतुर्थीला गौरीपुत्र श्री गणेशा, महिलांनो हाक तर मारा गणपती बाप्पाला, बघा सगळे संकट निवारण करेल गणपती बाप्पा. असा हा दिवस असतो संकष्ट चतुर्थीला. गणपती बाप्पाची जेवढी सेवा होईल ना घरात सुद्धा करा आणि मंदिरात सुद्धा करा. सहकुटुंब सहपरिवार मुलांना सुद्धा घेऊन जा. महिलांनो बाप्पाचं छान दर्शन करायचं आहे. बरोबर जाताना मोदकाचा नैवेद्य किंवा लाडू, गूळ, खोबरं तुम्हाला जे जमेल ना बाप्पाला सर्व काही प्रिय आहे. एखादी छोटी खोबऱ्याची वाटी घ्या, त्यात जेवढा गूळ बसेल तेवढा भरा आणि त्या गूळ खोबऱ्याचा जरी नैवेद्य दाखवला ना बाप्पा खूप प्रसन्न होतात. 21 दुर्वांची जुडी अर्पण करा, लाल जास्वंद अर्पण करा. काही फळं नेता आले गणपती बाप्पाला, आंब्यांचा सीझन चालू आहे, तुम्ही आंब्यांचा नैवेद्य दाखवला आणि ते आंबे तुम्ही तिथं प्रसाद स्वरूप वाटले तरीही चालेल. कुणी गोरगरिबांना आंबे देता आले तुम्हाला तर आंबे, एक एक आंबा जरी तुम्ही दान केला ना तरी अतिशय छान बाप्पा छान अनुभव देतील तुम्हाला, खूप प्रसन्न होतात. एखाद्या गरीबाला तुम्हाला 1-2 आंबे दान करता आले तर नक्की करा. आधी गणपती बाप्पाला आंब्यांचा नैवेद्य दाखवा आणि त्यातील 2 आंबे एखाद्या गरीबाला दान केले तरीही चालेल. त्याचबरोबर ज्यांच्या लग्न कार्यात खूप अडीअडचणी येत आहे त्यांनी काय करायचं आहे, मुलगा असो किंवा मुलगी, त्यांनी हा उपाय करायचा आहे. आता मुलं ऑफिसनिमित्त, नोकरीनिमित्त किंवा शिक्षणानिमित्त बाहेरगावी राहत असतील, मग आई वडिलांनी उपाय केला तरीही चालेल. 21 दुर्वांची जुडी घ्यायची आहे. दुर्वांच्या मुळांशी थोडीशी हळद लावायची आहे. उजव्या हातात ती जुडी घ्यायची आहे. बाप्पाला मनापासून प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाच्या मुलीच्या लग्न कार्यातील अडथळे संपूर्ण नष्ट होऊ दे आणि माझ्या लेकीचं किंवा लेकाचं योग्य मुलाशी किंवा योग्य मुलीशी योग्य ठिकाणी लग्न जुळून येऊ दे, निर्विघ्नपणे लग्न होऊ दे, सुखाचा संसार होऊ दे, फळू दे, फुलू दे, असं बोलून ती दुर्वांची जुडी गणपतीच्या चरणी अर्पण करायची आहे आणि 21 अक्षता घ्यायच्या आहे. हातात अखंड अक्षता घ्या, त्यालासुद्धा थोडीशी हळद लावायची आहे आणि त्या अक्षतासुद्धा त्या दुर्वांच्या जुडीवर गणपती बाप्पाला मनापासून प्रार्थना करून अर्पण करायचे आहे. 1.25 महिन्याच्या आत तुमच्या लेकरांचं लग्न नक्कीच होईल, जुळून तरी येईल नक्कीच. कुठून ना कुठून कुंडलीत काही दोष असतील ते संपूर्ण नष्ट होईल आणि चांगल्या योग्य ठिकाणी मुलाचं किंवा मुलीचं लग्न नक्कीच जुळून येईल आणि निर्विघ्नपणे लग्न नक्कीच बाप्पाच्या कृपेने होईल. अशी ही छान सेवा आहे, सर्वांनी ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक आईला आपल्या लेकरा बाळांची खूप चिंता असते. लेकरं बाहेरगावी राहत असतात, मग शालेय शिक्षणासाठी असू द्या, नोकरीसाठी असू द्या, मुलं परदेशात राहत असतील, आई वडिलांना खूप चिंता असते. उद्या बुधवारी संकष्ट चतुर्थी आलेली आहे, छान दिवस आहे. महिलांनो, ही सेवा तुम्ही सकाळी पण करू शकता किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकता. काय करायचंय तुम्हाला, 108 हिरव्या मुगाचे दाणे घ्यायचे आहे. चांगले हिरव्या मुगाचे दाणे घ्यायचे आहे, मोजून घ्या, एखाद्या ताटलीत किंवा वाटीत काढून घ्यायचे. बाप्पा समोर तुपाचा दिवा लावून घ्यायचा, अगरबत्ती धूप वगैरे लावून घ्यायचं, आसन घेऊन बसायचं आहे. बाप्पा समोर एखादा लाल कपडा किंवा पांढरा, पिवळा, हिरवा जो कपडा धुतलेला स्वच्छ असेल, देवांसाठी वापरता तुम्ही तो कपडा, तो बाप्पा समोर छोटासा ठेवून द्यायचा आहे. एखाद्या वाटीत ठेवला तुम्ही तो कपडा तरीही चालेल. आणि बाप्पा समोर तुम्हाला एक एक मुगाचा दाना, एक मुगाचा हातात दाना घ्यायचा, ओम गण गणपते नमः बाप्पाच्या चरणी तो मुगाचा दाना अर्पण करायचं. असं तुम्हाला 108 वेळा ओम गण गणपते नमः असं बोलत बोलत तुम्हाला 108 मुगाचे दाणे बाप्पाच्या चरणी अर्पण करायचे आहे. सर्व महिला असेल, पुरुष असेल, कळालंच असेल, 108 मुगाचे दाणे नीट मोजून घ्यायचे, एखाद्या ताटलीत घेऊन बसा आणि बाप्पाच्या चरणी तुम्हाला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः बोलत बोलत तुम्हाला मंत्र जपत जपत तुम्हाला गणपतीच्या चरणी ते 108 मुगाचे दाणे अर्पण करायचे आहे. मनात जी इच्छा असेल ती बोलून घ्यायची आणि ती गाठोडी त्या कपड्यात ते मुगाचे दाणे बांधून घ्यायचे.
रात्रभर ती पोटली, ती गाठोडी बाप्पाच्या चरणी अर्पण राहू द्या. दुसऱ्या दिवशी गुरुवारी 17 तारखेला सकाळी आंघोळ करायची, बाप्पाची पूजा वगैरे करून घ्यायची. दुसऱ्या दिवशी ती गाठोडी उचलून घ्यायची. मुलं लहान असतील, बरोबर येत असतील, मंदिरात जायचं आहे. जी तुमच्या घराजवळ जे गणपती मंदिर असेल तिथं जायचं आहे. बाप्पाला छान असं दुर्वा अर्पण करा, फुलं अर्पण करा, जे नेलेलं असेल तुम्ही बाप्पाच्या पूजेसाठी ते अर्पण करायचं आणि उजव्या हातात ती गाठोडी, हिरव्या मुगाची गाठोडी घ्यायची. मुलांविषयी, तुमच्याविषयी, पतीविषयी जी इच्छा असेल, जगातलं कितीही मोठं संकट असू द्या, ती इच्छा बोलून घ्यायची आणि गणपतीच्या चरणी ती गाठोडी अर्पण करून द्यायची आहे. नतमस्तक व्हायचं आहे. गणपतीच्या कानात तुम्हाला बोलता आलं, हे शिवपुत्रा, हे गौरीपुत्रा, माझी इच्छा पूर्ण करा, हे शिवपुत्रा गौरीपुत्रा, माझी इच्छा पूर्ण करा, असं बोलून नतमस्तक व्हायचं. उंदीर मामा असेल त्यांच्या चरणी नतमस्तक व्हायचं आणि तुम्हाला घरी यायचं आहे. खूप छान उपाय आहे. उद्या प्रत्येक आईने 108 मुगाचे दाणे बाप्पाच्या चरणी अर्पण नक्की करा आणि दुसऱ्या दिवशी 17 तारखेला ती गाठोडी, हिरव्या मुगाची गाठोडी तुमच्या घराजवळ जे गणपती मंदिर असेल तिथं ठेवून यायचं आहे. लेकरा बाळांच्या आयुष्यात कितीही कठीण संकट असू द्या, नक्कीच दूर होतील. गणपती बाप्पा आहे, कुठल्याच आईला खाली हात मंदिरातून पाठवत नाही. आणि जी आई हे शिवपुत्रा, हे गौरीपुत्रा, हे शिवपुत्रा, हे गौरीपुत्रा, माझी इच्छा पूर्ण करा, त्या आईची प्रत्येक इच्छा गणपती बाप्पा नक्कीच पूर्ण करतात. खूप सुंदर अनुभव येईल. महिलांनो, मुलांविषयी किंवा पतीविषयी, तुमच्याविषयी कितीही मोठं संकट असू द्या, तुम्ही उद्या परवा खाली हात गणपती मंदिरातून येणार नाही. बाप्पा तुम्हाला तसं पाठवणार नाही. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. कुठल्या ना कुठल्या मार्गाने येऊन बाप्पा नक्कीच तुमची मदत करून जाईल. असा सुंदर सोनेरी अनुभव देणारा हा उपाय आहे. प्रत्येकाने करा. आता महिलांना काही अडचण असेल, पुरुष दादांनी जरी केला काही हरकत नाही. साधा सोपा उपाय आहे. उपाय नाही म्हणणार, ही सेवा आहे. 108 हिरव्या मुगाचे दाणे बुधवारी संकष्ट चतुर्थी येते तेव्हा ही सेवा करावी. फळ नक्की 100 नाही 1000% फलदायी ठरतो हा उपाय. ही सेवा बाप्पांच्या कृपेने लगेच नष्ट होईल. मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये नक्कीच मुलांची प्रगती होईल. अभ्यास करत असतील मुलं, नोकरी करत असतील, बाहेरगावी राहत असतील, परदेशात राहत असतील, मुलांच्या आयुष्यात काही ना काही अडीअडचणी असेल, मग लग्नाविषयी येत असतील अडचणी, तरी पण उद्या हिरव्या मुगाचा उपाय प्रत्येक आईने किंवा वडिलांनी जरी केला तरीही चालेल. पण बघा, नक्की करा. उद्या बुधवार आहे. बुधवारी संकष्ट चतुर्थी आल्यावर हा हिरव्या मुगाचा जर उपाय केला तर खूप फलदायी ठरत असतो. हिरवे मूग गणपती बाप्पाला प्रिय आहे, प्रसन्न करतात.
त्याचबरोबर उद्या सर्वांनी मंदिरात जाताना तुम्हाला काहीच नाही जमलं ना, एक नारळ तरी गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करा, नतमस्तक व्हा. तिथं मंदिरात तुम्हाला जर 11 वेळा अथर्व शीर्ष पठण करता आलं तर खूप छान. तिथं बसा शांत. उद्या मंदिरात गर्दी असेल, मग घरी जरी ही सेवा केली तरीही चालेल, पण मंदिरात जर तुम्हाला पठण करता आलं तर 11 वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करा, 11 वेळा गणपती स्तोत्र पठण करा, 108 वेळा गणपती बाप्पांचा मंत्र जपायचा आहे. ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः. मुलांकडून सुद्धा सेवा करून घ्या. महिलांनो, तोडक्या मोडक्या का शब्दात होईना, मुलांकडून उद्या गणपती बाप्पांची सेवा करून घ्या. मुलांना सुद्धा दुर्वांची जुडी अर्पण करायला सांगा. स्वतःच्या हाताने मुलांना सुद्धा दुर्वांची जुडी बनवायला लावा. बघा बाप्पा किती प्रसन्न होतील, लेकरा बाळांना कायम सुखी ठेवतील आणि घरात ज्या अडीअडचणी असतील त्या आपोआप दूर होतील, नष्ट होतील. असा सुंदर अनुभव देणारा उद्याचा दिवस आहे. खूप छान दिवस आहे. उद्या संकष्ट चतुर्थीचा दिवस आहे. गणपती बाप्पाची जेवढी सेवा होईल ना महिलांनो, जो दिवा सांगितला मी तो नक्की लावा आणि देवघरात जो तुम्ही नेहमी दिवा लावतात त्यात सुद्धा थोडंसं जास्तीचं तेल टाकून ठेवा. उद्या देवघरात अंधार वगैरे ठेवू नका. रात्रीसुद्धा झोपताना वगैरे तुम्ही जर बल्ब वगैरे लावत असाल तर अतिशय उत्तम, नसेल लावत तर थोडंसं दिव्यात जास्तीचं तेल टाकून ठेवा आणि तो दिवा जळत ठेवा, अखंड दिवा लावून ठेवा. गणपती बाप्पांचा उद्या दिवस आहे. उद्या देवघरात अंधार अजिबात ठेवू नका. सकाळी लवकर उठून गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. तुम्ही मंदिरात गेला आणि बाप्पाच्या चरणांजवळ तुम्हाला एखादं फूल मिळालं तर नक्की घरी घेऊन या. भटजी असतील तिथं, एखाद्या मंदिरात आपल्याला बाप्पांजवळ नाही जाता येत, मग भटजी आपल्याला एखादं फूल देतील तर नक्की घरी घेऊन या आणि आपल्या देवघरात गणपतीच्या चरणी ते फूल ठेवायचं आहे. गणपती मंदिरात उद्या गेला तर खाली हात येऊ नका. जाताना सुद्धा खाली हात जाऊ नका. गणपती बाप्पाला काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य घेऊन जा, एखादं नारळ घेऊन जा. त्याचबरोबर घरी येताना एखादं फूल तर उद्या मराठी नवीन वर्षातील पहिली संकष्ट चतुर्थी आहे. जेवढी सेवा होईल ना आपल्या गणपती बाप्पाची, महिला असतील पुरुष असेल, सर्वांनी सेवा करा. लेकरा बाळांकडून सुद्धा करून घ्या. बघा लेकरांच्या आयुष्यात जे काही संकट असतील ते संपूर्णपणे नष्ट होईल असा उद्याचा छान दिवस आहे. गणपती मंदिरात गेला तर खाली हात जाऊ नका आणि खाली हात येऊ पण नका. गणपतीच्या चरणी एखादं फूल मिळालं बाप्पाच्या चरणांजवळचं किंवा एखादी दुर्वांची जुडी मिळाली, घरी घेऊन या आणि आपल्या देवघरात ठेवा. खूप सुंदर अनुभव येईल, सोनेरी आयुष्य होईल तुमचं, लेकरांचं, तुमचं.
जे काही संकट, विघ्न, दोष, अडीअडचणी असेल संपूर्णपणे नष्ट होईल. संपूर्ण कुटुंबाची गणपती बाप्पाच्या कृपेने भरभराट होईल. अखंड लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात, लेकराबाळांची भरभरून प्रगती होईल. कित्येक दिवसांपासून अडलेली कामंसुद्धा तुमची होतील असा उद्याचा दिवस आहे. सर्वांनी सेवा करा. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.